अ, मी अनिता सुधाकर बांगर, तालुका आरोग्य अधिकारी, Barshi, अ, आपणास आवाहन करते की आता जो कोविडचा जो नवीन व्हेरियंट आलेला आहे जे एन वन, हा तितकासा जास्त प्रभावशाली पहिला आपला दोन वर्षापूर्वी आलेला होता तितका नाही आहे. तरी पण आता आपल्या Barshi शहरामध्ये दोन पेशंट कालच्या ह्याच्यामध्ये सहा तारखेला सापडलेले आहेत.
आपल्या संपूर्ण परिवाराचे दर्जेदार रेडीमेड कपडे खरेदी करण्यासाठी पंढरीतील नामांकित फर्म न्यू अभिव्यक्ती. सर्व प्रकारच्या रेडीमेड कपड्यांचे भव्य दालन, सर्व प्रकारच्या जेंट्स अँड लेडीज रेडीमेड कपड्यांचा असंख्य व्हरायटीज उपलब्ध. एक वेळ अवश्य संपर्क साधा. न्यू अभिव्यक्ती, Gandhi Road, Pandharpur. Proprietor D D Gadam. Mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव नव्याण्णव.
ते दोन्ही पण लेडीजच आहेत आणि त्यांना कुठलेही सिमटम्स जास्त नाही आहेत, असिम्टमॅटिक त्यांचं आहे आणि त्यांना घरच्या घरी उपचार चालू आहेत. आणि त्यांच्या घरच्या सगळ्यांचे दोन्ही हाय रिस्क म्हणजे दो त्यांच्या घरच्या सर्वांचे टेस्टिंग केलेले आहे, त्यांच्या संपर्कात आलेल्या सगळ्यांचे. तर कॉन्टॅक्ट ट्रेसिंग आम्ही केलेलं आहे, ते सगळे निगेटिव्ह आलेले आहेत. तरीही सगळ्यांनी घाबरायचे काही कारण नाही आहे. जरी कुणाला काही आजार वाटला, थोडीशी सर्दी वाटली, खोकला वाटला, तरीही तुम्ही लगेच तुमच्या जवळच्या कुठल्याही दवाखान्यामध्ये जाऊन लगेच उपचार करावेत. घरच्या घरी आपले स्वतःच असं घरी बसून ते हे करू नये. त्याचबरोबर गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे आणि सॅनिटायझरचा वापर करावा. त्याचबरोबर आपण मागच्या वेळेस जसं कोरोनाचं जे उपाययोजना वापरत होतो त्याच पद्धतीने आताही मास्कचा वापर सगळ्यांनी केला पाहिजे आणि घाबरून जाऊ नये. आजारी पडलं तर लगेच डॉक्टरांना दाखवावे ही.